नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, the महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्समध्ये या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कनिष्ठ ग्रेड दोन यांची या ठिकाणी पदभरती होणार. आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ सुरू करू. ओके मित्रांनो, the Maharashtra Urban Cooperative Federal Bank यामध्ये पदभरती होणार. यामध्ये मित्रांनो कनिष्ठ लिपिक ग्रेड दोन यांची या ठिकाणी पदभरती होणार. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला दहा एक चोवीसपासून ते बावीस एक चोवीस दरम्यान भरू शकता. त्याचबरोबर ह्या सगळ्यांचे डिटेल्स तुम्हाला M U C B F dot in ह्या वेबसाईट थ्रू भरू शकता. त्याचबरोबर काही सूचना आहेत. यामध्ये मित्रांनो परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार, म्हणजे पेमेंट केल्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी उमेदवारांनी अर्ज करताना सर्व सदर पदासाठी आवश्यक पात्रता या ठिकाणी आहे, या ठिकाणी हे तुम्ही चेकआउट करायचे. त्याचबरोबर सदर भरती प्रक्रियेत संकेतस्थळावर आलेल्या सूचनांचे पालन या ठिकाणी तुम्हाला करायचे. त्याचबरोबर उमेदवारांनी बहुपर्यायी प्रश्नाची ही परीक्षा ऑफलाईन स्वरूपात या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांनी ऑफलाईन परीक्षेची कागदपत्रे, त्याचबरोबर सर्व जे इंटरव्ह्यू असतात या ठिकाणी तुमचं नाशिक ना सॉरी नांदेड या ठिकाणी घेतली जाणार आहे. परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर मुलाखत घेतली जाणार आहे. अपात्र उमेदवारांना परीक्षा शुल्क रिटर्न दिले जाणार आहे. परीक्षेचे ठिकाण, दिनांक हे या ठिकाणी फेडरलची वेबसाईट थ्रू बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर एकूण जागा बघितल्या तर एकूण पंधरा जागा असणार आहेत. ठिकाण असणार आहेत नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, पुणे, औरंगाबाद ह्या जिल्ह्यामध्ये असणार. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता बघितली तर शैक्षणिक पात्रता असणार आहे डिग्री, त्याचबरोबर टायपिंग कोर्स या ठिकाणी तुमचं चालू शकतं. त्याचबरोबर वयोमर्यादा बघितलं वयोमर्यादा असणार एकतीस बारा दोन हजार तीसनुसार बावीस ते पस्तीस वर्ष या ठिकाणी तुमचं चालू शकतं. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं जे बँकिंगचे एक्सपिरियन्स असल्यास त्या पतसंस्था किंवा वित्त संस्थेचे एक्सपिरियन्स असल्यास या ठिकाणी तुमचं प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला मराठी भाषेचं नॉलेज या ठिकाणी तुमचं राहणार आहे. पेमेंटचा विचार केला म्हणजे पेमेंट असणार सुरुवातीस प्रशिक्षण कालावधीत पंधरा हजार रुपये, त्याच्यानंतर नियुक्तीनंतर बँकेच्या धोरणानुसार या ठिकाणी तुमचं पे स्केल वाढू शकतं. कार्यपद्धतीत बघितलं म्हणजे कार्यपद्धती ऑफलाईन परीक्षा होणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कनिष्ठ लिपिक दोनमध्ये शंभर गुणांची या ठिकाणी पर्याय भरती होणार. त्याचबरोबर यामध्ये शंभरपैकी नव्वदच्या पुढील जे विद्यार्थी पात्र आहेत त्या ठिकाणी तुमची मेरिटनुसार या ठिकाणी तुमची इंटरव्ह्यू होणार. त्याच्यानंतर तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं मेरिट मुलाखत या ठिकाणी तुमची घेतली जाणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांची अंतिम निवड ही ऑफलाईन स्वरूपात या ठिकाणी शंभर गुणाची, त्याचबरोबर अनुक्रमाने अंतिम निवड सूची तयार करण्यात येणार आहे. त्याचबरोबर फीचा विचार करताना फी असणार एक हजार रुपये प्लस जी एस टी अशी एक हजार एकशे ऐंशी रुपये फी या ठिकाणी तुम्ही संकेतस्थळावर तुम्ही ऑनलाईन फॉर्मवर भरू शकता. ओके, तर ही होती मित्रांनो the महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये या ठिकाणी पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.